Rice rice.
Rice खाते.
लाईव्ह चालू आहे.
जा लाईव्ह लाईव्ह जा. पाऊस दाखवा जरा.
नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. हा बघा, हे लातूरला पाऊस पडत आहे. खूप जबरदस्त पाऊस आहे फ्रेंड्स. हे बघा, लातूरला खूप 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 जबरदस्त पाऊस चालू आहे. हे बघा फ्रेंड्स, पावसाने एकदम रुद्र रूप धारण केलेलं आहे आणि आज मुसळधार पाऊस आहे असं पण बातम्याला वाहिनीला सांगितलेलं आहे फ्रेंड्स. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघा, हे मी लाईव्ह आलेलो आहे. हे बघा कसा पाऊस पडायला लागलेला आहे, एकदम जबरदस्त पाऊस आहे लातूरला. पहा पाऊस आहे, बघा हे पाऊस. जबरदस्त पाऊस आहे फ्रेंड्स. हे बघा पाऊस. पाऊस काय उघडायचं नाव घेत नाही, कंटिन्यू पाऊस आहे. होय साहिल,
ए काका दाखवू का?
कंटिन्यू पाऊस चालू आहे म्हणला. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही फ्रेंड्स. पहा पाऊस बघा, समोरचं दृश्य तुम्हाला दाखवतो. पहा हे, हा हा हा, थंडगार आहे. हे पूर्ण पाणीच पाणी व्हायला लागलेलं आहे. काय करायचं, जून महिन्याच्या अगोदरच पाऊस पडायला लागलेला आहे आणि खूप जबरदस्त पाऊस आहे. हे पहा, धड लोकाला पेरण्या बी करू देते का नाही काय माहिती. खूप जबरदस्त, खूप म्हणजे खूप जबरदस्त असं आहे. हे बघा, पावसामुळे कुठं जात आहे ना गेलं ना काय नाही. पहा फ्रेंड्स, लातूरचा पाऊस बघा फ्रेंड्स. लाईव्ह दाखवत आहे मी, लाईव्ह आलेलो आहे यूट्यूबला. हे पहा, कंटिन्यू पाऊस आहे. हे पहा घर, जबरदस्त असा पाऊस आहे फ्रेंड्स. हे पहा. हा हा हा, आणखी वाढला बघा, जोर वाढला आणखी पावसाचा. अरे बाप रे बाप, पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही फ्रेंड्स. काय करायचं रे बाबा, थंडगार जिकडं तिकडं. हे बघा, पहा फ्रेंड्स, पाऊस. हा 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 हा. अरे यार, गॅलरी मध्ये आहे एकदम पाऊस. अरे दार लावायला पाहिजे आमचं घराचं, नाही पाणी जायचं घरात. अरे यार, दार लावतो मी. हे बघा फ्रेंड्स, जबरदस्त असा पाऊस पडत आहे लातूरला. हा हा, पहा लातूरचा पाऊस. कंटिन्यू पाऊस पडत आहे. खूप जबरदस्त पाऊस पडत आहे फ्रेंड्स. पहा, हे बघा पाऊस. कंटिन्यू पाऊस पडत आहे.
आता कॉलिंग अरे
बघा फ्रेंड्स, जबरदस्त पाऊस आहे.
पाऊस यायला रे, काय करले?
पण त्या बाथरूम मध्ये
हा हा. अरे बाप, अरे रे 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 रे, कसलं गरजायला लागले बघा फ्रेंड्स. हे बघा लातूरचं पाऊस बघा फ्रेंड्स, खूप मोठा पाऊस यायला लागलेला आहे आज. तर मुसळधार पाऊस म्हणजे मुसळधार आहे पाऊस असं शक्यता आहे आज वर्तवलेले आहे हवामान खात्याने. खूप जबरदस्त असं पाऊस पडत आहे भावांनो. तर या लाईव्ह बघा लातूरचा पाऊस. <laughs> आ, खूप छान, खूप छान, खूप छान. काय दृश्य आहे. आहा. Welcome, welcome, welcome. पावसामध्ये भिजायचं झालं यार. आहाहाहा. हे बघा पाणीच पाणी येतंय. हे बघा, बघा फ्रेंड्स, जबरदस्त पाऊस लातूरचं. या लाईव्ह या बघा, लाईव्ह या फ्रेंड्स, लाईव्ह या. पहा लातूरचा पाऊस बघा. हे कोण आलेत? लातूरचा पाऊस बघा, थांबायचं काय नाव घेत नाही पाऊस फ्रेंड्स. बघा आम्ही दाखवतो बघा, पाऊस यायला लागले, अंगावर भिजायला लागले. अरे यार, जोरदार पाऊस आहे, जोरदार.
जबरदस्त पाऊस आहे फ्रेंड.